जी आपली मंदिरं आहेत त्याचं व्यवस्थापन योग्य प्रकारे व्हावं, त्याच्या परंपरा योग्य प्रकारे चालाव्यात आणि मंदिरं ही ज्ञानाची केंद्र व्हावीत अशा प्रकारचा हा प्रयत्न आहे. आमचे प्रसाद लाड यांनी याच्यामध्ये खूप पुढाकार घेतलाय, म्हणून त्यांचे मी अभिनंदन करतो. आणि त्याच निमित्ताने आज भगवान बालाजींचं दर्शन घेण्याची संधी मिळाली. आपल्याला माहिती आहे की भगवान बालाजी जे आहेत ते सर्वांच्या मनोकामना पूर्ण करतात, सर्वांना भरभरून आशीर्वाद देतात. त्यामुळे पहिल्यांदा तर त्यांनी जो आशीर्वाद निवडणुकीत दिला त्याबद्दल त्यांचे आभार मानलेले आहेत आणि पुढे आपलं राज्य योग्य प्रकारे चालावं या दृष्टीने त्यांनी शक्ती द्यावी असे आशीर्वाद मागितलेले आहेत.
सर, हिंदी में जानना चाहेंगे, आप जो है आज आंध्र प्रदेश और तिरुपति के दौरे पे।
एक तिरुपति में बहुत ही सुंदर टेम्पल कन्वेंशन आयोजित किया गया है. ये देश का दूसरा टेम्पल कन्वेंशन है. इस कन्वेंशन में आंध्र प्रदेश के मुख्यमंत्री आदरणीय चंद्रबाबू नायडू जी भी आएंगे, गोवा के मुख्यमंत्री प्रमोद सावंत जी भी आएंगे. मैं भी यहाँ पर आया हूँ. इसके आयोजन में हमारे प्रसाद लाड जी ने बहुत अहम भूमिका निभाई है. ये टेम्पल कन्वेंशन देश भर के हमारे जो मंदिर है उसका व्यवस्थापन ठीक ढंग से हो, उसमें जो सारी व्यवस्था है वो अच्छी हो, भाविकों की व्यवस्थाएं अच्छी हो और हमारे मंदिर ज्ञान का केंद्र बने, इस दृष्टि से ये बहुत महत्वपूर्ण कन्वेंशन हो रहा है. और विशेष रूप से हम सभी जानते हैं कि ये जो तिरुपति का भगवान बालाजी का मंदिर है, ये देश में सबसे अच्छे तरीके से संचालित होने वाला, जहां हमको व्यवस्थापन शास्त्र की सब अच्छी जो प्रैक्टिसेस है वो देखने को मिलती है, ऐसी जगह पर ये हो रहा है. और इसी निमित्त से भगवान बालाजी के भी दर्शन मैंने लिए हैं. हम सभी जानते हैं कि भगवान बालाजी सभी की मनोकामना पूरी करते हैं, सबको आशीर्वाद देते हैं, सबको बहुत उनका एक स्नेह मिलता है. ऐसा ही स्नेह हमको चुनाव में भी मिला और आगे भी सबका हम लोग भला कर सके, हमारे राज्य का, हमारे देश का और सभी जनता का हम भला कर सके, इस दृष्टि से उनसे आशीर्वाद मांगा है.
साहेब, आज देवाभाऊ पण आहेत आणि तुम्ही पण आहात, प्रसाद भाऊ पण आहेत, त्यामुळे कशा पद्धतीने अगदी सांकेतिक आहे म्हणावं महाराष्ट्राच्या उद्धारासाठी?
महाराष्ट्राच्या उत्थानाकरता महाराष्ट्रातला जो प्रत्येक व्यक्ती आहे त्यालाही बालाजींचा आशीर्वाद मिळावा आणि त्याच्याही जीवनामध्ये परिवर्तन व्हावं अशा प्रकारचा प्रार्थना केलेली आहे.
Thank you.